नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅरस या कंपनीच्या लिक्विड BoviCharge या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या लिक्विडचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या लिक्विडचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये किती द्यायचा याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला जर यशस्वी व्हायचे असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण आपले जे ताजे व्यायलेले पशु असतात तर त्यांच्यामध्ये पशुपालक मित्रांनो आपण विशेष अशी जर काळजी घेतली तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील तर ते टाळण्यासाठी आपल्याला नक्कीच फायदा होईल. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी देखील आपल्याला चांगली मदत होईल. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्या कुठल्याही समस्या येत असतील त्या समस्या देखील आपण या काळजीमुळे आपल्या पशूंपासून दूर ठेवू शकतो. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ज्या लिक्विड BoviCharge या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबत आता आपण माहिती घेऊया. पशुपालक मित्रांनो, लिक्विड BoviCharge या औषधामध्ये आपल्याला ग्लुकोनिओजेनिक प्रिकर्सर्स दिलेले आहेत, तसेच निकोटिनामाइड दिलेले आहे, व्हिटॅमिन B12 दिलेले आहे, L carnitine दिलेले आहे आणि सोबत Choline chloride हे सुद्धा यामध्ये दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्याला कुठले फायदे होतात. तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपले पशु व्यायच्या आधी या औषधाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपले पशूंना त्यांची प्रसूतीसाठी ज्या एनर्जीची गरज आहे ती देण्याचे काम या लिक्विड BoviCharge या औषधाच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये चांगल्या प्रकारे होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपले पशु व्यायच्या आधी केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांना जर जारवार अडकण्याच्या समस्या येत असतील तर त्या दूर करण्यासाठी देखील या लिक्विड BoviCharge या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी देखील या लिक्विड BoviCharge या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, हे झालं आपले पशु व्यायच्या आधीची आपण या औषधाचा वापर. आता आपण पाहूया की आपले पशु व्यायल्यानंतर आपण या औषधाचा वापर केल्यानंतर आपल्याला कुठले फायदे होतात.
तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्यावेळेस त्यांची डिलिव्हरी होते तर त्या ठिकाणी पशूंच्या शरीरामध्ये एनर्जीची डिमांड जी आहे ती खूप जास्त वाढलेली असते. तर पशुपालक मित्रांनो, आपण या लिक्विड BoviCharge या औषधाच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये जी वाढलेली ऊर्जेची गरज आहे ती भागवण्याचे काम या लिक्विड BoviCharge या औषधाच्या माध्यमातून करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या लिक्विड बोव्हीचार्जचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी असल्यामुळे आपल्या पशूंमध्ये किटोसिस असेल किंवा निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स असेल, या ज्या मेटाबॉलिक आजार आहेत यांपासून आपल्या पशूंना वाचवण्याचे काम देखील या लिक्विड BoviCharge या औषधाच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये आपले पशु व्यायल्यानंतर नक्की करून पहा. आपल्याला आपल्या पशूंमध्ये या ज्या मेटाबॉलिक आजाराच्या समस्या आहेत त्या आपल्या पशूंमध्ये दिसणारच नाहीत. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन आपल्या अपेक्षेप्रमाणे येत नसेल त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड BoviCharge या औषधाचा वापर करू शकतो. यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी राहील, सोबतच आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी देखील या लिक्विड BoviCharge या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होईल. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे त्यामध्ये कमी जास्तपणा हा आपल्याला खूप जास्त वेळा पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी आपण जर या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये हे जे दुधाचे कमी जास्तपणा आपल्याला जाणवतो तर तो कमी करून आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवून मेंटेन ठेवण्यासाठी देखील या लिक्विड BoviCharge या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या लिक्विड बोव्हीचार्जचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना चारा खाण्यासाठी कुठल्याही प्रकारची समस्या येत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये ही जी चारा खाण्याची समस्या आहे ती दूर करून आपल्या पशूंना चारा चांगल्या पद्धतीने खाण्यासाठी या औषधाचा आपल्याला चांगला उपयोग होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये तणाव येत असतो किंवा आपले पशूंमध्ये वातावरण बदल जर झाला तर त्या ठिकाणी सुद्धा स्ट्रेस येत असतो. तर पशुपालक मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड बोव्हीचार्जचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आलेला जो स्ट्रेस आहे तो कमी करण्यासाठी देखील या औषधाचा आपल्याला चांगला उपयोग होतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये स्ट्रेस आल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जा राहत नाही किंवा त्यांच्या शरीरामध्ये मरगळ येते, तर ती दूर करण्यासाठी देखील या लिक्विड BoviCharge या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर कुठल्याही प्रकारची समस्या असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड BoviCharge या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जर त्यांच्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचे प्रोटोझोल इन्फेक्शन झाले असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड BoviCharge या औषधाचा वापर करून आपल्या पशूंमध्ये या ज्या समस्या आहेत किंवा हे जे आजार आहेत ते दूर करण्यासाठी या लिक्विडचा आपण चांगला फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले पशु व्यायल्यानंतर आपल्याला कॅल्शियमची कमतरता होते किंवा आपल्या पशूंमध्ये डाउनर काऊ सिंड्रोम यांसारख्या समस्या येतात. तर पशुपालक मित्रांनो, आपण त्या ठिकाणीही जर या औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी व आपल्या पशूंमध्ये त्यांना एनर्जी देण्यासाठी, त्यांना चारा खाण्यासाठी या औषधाचा आपण फायदा घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिक्विड BoviChargeचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये किती द्यायचा. तर पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर आपल्याला किटोसिस किंवा निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स यांसारख्या समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण पहिल्या दिवशी 400 मिली आणि तिथून पुढे 3 दिवस 200 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर आपण निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स आणि किटोसिस या आजारामध्ये करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांची दुधाची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने करण्यासाठी करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर 100 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे कमीत कमी 20 दिवस या औषधाचा जर वापर केला तर या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी व मेंटेन राहण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये किटोसिस हा आजार झाला असेल तर त्यामध्ये आपण एक सपोर्टिव्ह थेरपी म्हणून करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 200 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे 10 दिवस आपण या औषधाचा डोस देऊ शकतो. आणि पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यामध्ये जास्त दूध देणारे पशु असतील, यामध्ये 25-30 लिटरच्या आसपासचे किंवा त्यापेक्षा जास्त दूध देणारे पशु असतील, त्या ठिकाणी आपण दुधाच्या उत्पादन वाढीसाठी या औषधाचा वापर करणार असाल तर त्यामध्ये आपण 200 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा आपण डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या गोठ्यामध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड BoviCharge या औषधाचा वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.